नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना चिरमुऱ्यांपासून एक मस्त आणि भन्नाट recipe बघतोय, जी recipe तुम्ही करून बघितल्यानंतर कुणाला कळणार पण नाही की यामध्ये आपण चिरमुरे वापरलं. इतकी मस्त आणि अफलातून recipe आहे, खाणारा प्रत्येकजण तुमचं कौतुक करेल, इतकी मस्त आहे. तर त्यासाठी इथं बघा आता मी तीन वाटे इतके हे चिरमुरे घेतले होते. तुम्ही कोणतेही प्रमाण घेऊन हे तीन वाटे इतके हे चिरमुरे घेऊ शकता. बऱ्याच जण आपल्याकडे शिल्लक किंवा मऊ राहिलेले पण चिरमुरे असतील तर ते पण तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. इथं तर आता मी हे तीन वाटी इतके चिरमुरे घेतलेले आहेत. आता जे काही प्रमाण मी सांगणार आहे तुम्हाला त्याच वाटीने आपल्याला शेवटपर्यंत आपण ते प्रमाण घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण हे चिरमुरे पाण्यामध्ये भिजू घालणार आहोत, जेणेकरून हे चिरमुरे चांगले असे मऊ होतील. आणि त्याचबरोबर चिरमुरे भिजवल्यामुळे चिरमुऱ्यावर जी काही एक्स्ट्राची माती असते किंवा जे काही एक्स्ट्राचं असेल तर ते पूर्णपणे निघून जातं. आता चिरमुरे बघा मी पाण्यामध्ये अशा पद्धतीने भिजवून घेतलेले आहेत. आणि ते साधारणपणे भिजण्यासाठी आपण पाच ते दहा मिनिटं असं साईडला ठेवणार आहोत. चिरमुरे चांगले भिजेपर्यंत आपण एक चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी मी ओल्या खोबऱ्याचे काप घेतले. आता ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता. त्यानंतर पाव वाटी इतकी मी फुटाण्याची डाळ घेतली, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाप्रमाणे तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा इंच मी आल्याचे काप घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली. तुमच्याकडे जर जास्तीची कोथिंबीर नसेल तुम्ही थोडी कोथिंबीर आणि थोडी पुदिना पण घेऊ शकता, पण कोथिंबीरचा जो काही सुगंध आहे तो खूप छान येतो. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आता आपण ही चटणी बारीक अशी वाटून घेणार आहोत. तर बऱ्याच वेळा आपल्याला डोसा, इडली, उत्तप्पासोबत चटणी हवी असते, तर तुम्ही अशा पद्धतीची चट-, चटणी जी आहे ती नक्की करू शकता. तर चटणी बघा मी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर आता ह्या चटणीला फोडणी देऊ शकता किंवा ही चटणी अगदी अशीही खाऊ शकता. तर मी विदाऊट फोडणीची ही चटणी ठेवणार आहे. चटणी होईपर्यंत बघा पाच ते दहा मिनिटं पण झाली होती आणि चिरमुरे पण बघा चांगले असे भिजले गेलेत. बऱ्यापैकी ह्यातलं जे पाणी होतं ते ॲब्सॉर्ब करून ह्यानं घेतलेलं आहे. आता पाणी काढून आपण हे चिरमुरे सेपरेट करून घ्यायचे आणि त्यानंतर हे संपूर्ण चिरमुरे आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता चिरमुरे चांगले भिजले गेलेले आहेत, त्यामुळे पाणी न घालता आता हे सगळं अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. चिरमुरे भिजल्यामुळे त्याला पुन्हा पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी हे चिरमुरे वाटले गेलेले आहेत. अगदी बारीक अशी पेस्ट होत नाही, पण छान असे बारीक होतात. थोडेसे ओबडधोबड राहिलं तरी देखील काहीच हरकत नाही आहे. चिरमुरे एका मी बाउलमध्ये काढून घेतले. आता ज्या वाटीनं चिरमुरे घेतले होते तर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतका हा रवा घेतलाय. हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घेऊ शकता. त्याच वाटीनं आपण आता अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतोय. त्यानंतर अर्धी वाटी आपण दही घेतोय. प्रमाण अगदी साधं सिंपल आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची काही पानं, खिसून घेतलेलं अर्धा इंच आलं, बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर आणि एक चमचा याच्यामध्ये मी जिरे घातलेले आहेत. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत.
चिरमुऱ्यामध्ये ना बऱ्यापैकी मीठ असतं, त्यामुळे थोडासा अंदाज घेऊन तुम्ही मिठाचा वापर करू शकता. आता हे सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घेते. चिरमुरे आपण भिजवून घेतले होते आणि त्याबरोबर ह्याच्यामध्ये आपण दही वापरले, त्यामुळे ना बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्यामुळे हे सुरुवातीला सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जर गरज लागली तर अगदी थोडंसं पाण्याचा हपकारा मारून आपण याचा चांगला असा गोळा मळून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. तर आता हा गोळा बघा चांगला तयार झाला आहे. मला इथं अजिबात पाण्याची गरज लागली नाही आहे, पण जर तुमचं मिश्रण फार कोरडं झालं असेल थोडंसं मगाशी सांगितल्याप्रमाणे पाण्याचा हपकारा मारू शकता. अगदी मस्त असं आपलं हे पीठ किंवा हा जो गोळा आहे तो मळून तयार झालेला आहे. आता मी हात स्वच्छ करून घेतले आणि थोडंसं हाताला तेल लावून घेतलं, जेणेकरून हे मिश्रण आपल्या हाताला अजिबात चिकटणार नाही. त्यानंतर एखादा लिंबू एवढा किंवा तुम्हाला जेवढ्या साईजचा ही recipe हवी आहे तुम्ही त्या साईजचा याचा गोळा घेऊ शकता. गोळा जो आहे तो चांगला असा गोल करून घ्यायचा आणि त्याबरोबर आपण ज्या पद्धतीने उडीद वडे किंवा मेदू वडे करतो ना, अगदी त्या पद्धतीने ह्याला मी चपटा आकार देऊन घेतला आणि बरोबर मधल्या साईडला आपण याला होल करून घेणार आहोत. तर आज आपण ना चिरमुऱ्यांपासून मस्तपैकी कुरकुरीत आणि अगदी खमंग असे उडीद वडे किंवा मेदू वडे बनवतोय, खूप मस्त लागतात. नेहमी आपण उडीद डाळीपासून तर उडीद वडे बनवतोच बनवतो, पण बऱ्याच वेळी आपल्याला डाळ वगैरे भिजवण्याला खूप वेळ लागतो. त्यावेळी जर काहीतरी recipe हवी असेल त्यावेळी तुम्ही अगदी आयत्या वेळी ना हे मस्तपैकी असे उडीद वडे बनवू शकता. आता सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे आणि काहीतरी गरमागरम आणि खमंग खावंसं वाटतं, तेही अगदी घरातल्या साहित्यामध्ये असेल ना तर अशी recipe बनवायला काहीच हरकत नाही. तर सगळे उडीद वडे बघा मी अशा पद्धतीनं बनवून घेतले. आता एका कढईमध्ये बघा मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस थोडा मी मीडियम करून घेतला आणि ह्यामध्ये आता आपण तयार करून घेतलेले जे काही उडीद वडे आहेत ते अशा पद्धतीने तेलामध्ये मध्यम गॅस आचेवरती सोनेरी रंगावरती आपण हे तळून घेणार आहोत. बऱ्याच जणांना हे अगदीच वेगळं वाटेल की आपण चिरमुऱ्यांपासून उडीद वडे ते कसे लागतील, तर अगदी अप्रतिम लागतात. यामध्ये आपण जो काही रवा वापरला त्यांना छान टेक्स्चर येतं. तांदळाच्या पिठामध्ये रवा आपला जो उडीद वडा तो कुरकुरीत बनतो आणि चिरमुऱ्याच्या चवीमुळे ना वडा अगदी मस्त आणि टेस्टी लागतो. आता मीडियम गॅसवरती ना हे वडे तळल्यामुळे काय होतं, ते अगदी आतपर्यंत तळले जातात आणि खूप मस्त लागतात. आणि सोबत जी आपण चटणी बघितलं ना त्यासोबत तर अप्रतिम असे हे उडीद वडे आणि चटणी लागतात. सकाळच्या नाश्त्याला असू दे, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला असू दे किंवा पाहुणे आल्यानंतर पण तुम्ही अशी मस्तपैकी ही नाश्त्याची recipe बनवू शकता. वडे छानपैकी सोनेरी रंगावरती आल्यानंतर काढून घेतले आणि अगदी अशाच पद्धतीने आपण हे वडे जे आहेत ते तळून घेणार आहोत. आता वडा तळताना कोणती काळजी घ्यायची हेही मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण वडे तेलामध्ये सोडत असतो त्यावेळी गॅस दोन मिनिटं मोठा करायचा आणि दोन ते तीन मिनिटं आपण तसंच ठेवून द्यायचं. दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस मीडियम करायचा आणि त्यानंतर हे वडे आलटून पालटून आपण असे मस्तपैकी सोनेरी रंगावरती तळून घेणार आहोत. जर तुम्ही सगळे वडे गॅस मोठा ठेवून जर तळून घेतले तर वडे फक्त वरच्या बाजूला सोनेरी होतील आणि आतमधून थोडे कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यामुळे वडे तळताना नेहमी ते मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे. संपूर्ण वडे माझे तळून तयार झालेत आणि सोबत आपण जी चटणी केली होती ती पण अगदी अप्रतिम चटणी तयार होते. सकाळच्या नाश्त्याला जर इतके मस्त असे उडीद वडे आणि चटणी करून दिले तर सगळे अगदी वाहवा करत ही recipe खातील ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. खाणारा प्रत्येकजण तुमचं कौतुक करेल इतकी पण मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते. त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्की असे हे चिरमुऱ्याचे उडीद वडे नक्की बनवून बघा. तुम्हाला पण जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तुम्ही वडा बघू शकता.
अगदी मस्त असा कुरकुरीत तयार झाला आहे आणि आतून पण ते अगदी मस्त आणि जाळीदार बनतात. खूप छान असे आपले हे उडीद वडे तयार होतात. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ही recipe करून बघा आणि जर तुम्हाला recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर मग भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.